नमस्कार मित्रांनो, लेखक कवी Ashok Dalvi मोटिवेशन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आत्ता मी आलो आहे गजरगाव, तालुका आजरा येथील हिरण्यकेशी नदीच्या तीरावर वसलेलं प्राचीन असं लक्ष्मेश्वर मंदिर पाहायला. मित्रांनो, हे मंदिर खूप म्हणजे खूप सुंदर आहे. मंदिराचा परिसर तर अप्रतिम आहे. हिरण्यकेशी नदीच्या पात्राजवळच एक दोनशे मीटरवर मित्रांनो हे लक्ष्मेश्वराचं जागृत असं देवस्थान आहे. पाहू शकताय मित्रांनो, बाजूलाच छोटंसं श्रीरामाचं मंदिर पण उभारण्यात आलेलं आहे. भव्य असा हा सुंदर असा नैसर्गिक परिसर आहे मित्रांनो. कामधेनू पाहू शकता मित्रांनो, जे आपल्या हिंदू धर्माचं प्रतीक आहे गाय. मस्त असं हे बाजूला ही एंट्री आहे मंदिराची मित्रांनो. आणि ही आपली उंचच्या उंच वडाच्या पिंपळाच्या झाडासमोरची ही दीपमाळ आहे मित्रांनो. भव्य असं हे मंदिर, खूपच छान आणि सुंदर परिसर, आल्हाददायक वातावरण परिसरामध्ये आहे मित्रांनो. मस्तपैकी मंदिराच्या मागे सुंदर असा बगीचा आहे. चला आपण काही प्राचीन शिल्प पाहूया आता. पाहू शकता मित्रांनो, श्री लक्ष्मेश्वर प्रसन्न. पहा मित्रांनो, ही प्राचीन शिल्प आहेत, हे नंदी आहेत. त्याच्या बाजूलाच हा सात फण्याचा नाग दिसतो आहे. ही कोरीव अशी शिल्प आहेत. जवळपास चंदगड, आजरा, गडहिंग्लजच्या परिसरामध्ये अशी मंदिरं, शिल्प पाहायला मिळतात. मित्रांनो, हा जवळपास दोन्हीकडून आलेला सिंह आहे. तर आपण या मंदिर परिसरातच पूर्वीच्या कालावधीमध्ये भगवान गौतम महावीर जैन यांचं पार्श्वनाथ मंदिर आहे. तर त्या कालावधीमध्ये या परिसरामध्ये महावीर जैन यांच्या काही मूर्ती सापडल्या होत्या, त्यामुळे हे मंदिर उभारण्यात आलेलं आहे महावीर जैन यांचं. पाहू शकताय, मंदिराच्या लगतच पार्श्वनाथ मंदिर आहे मित्रांनो. हा मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे. हे पिंपळाचं असं उंचच्या उंच असलेलं झाड आहे आणि हे मित्रांनो एंट्री आहे मंदिराची. पाहू शकताय मंदिराची मित्रांनो ही एंट्री आहे. खूप सुंदर असा हा परिसर आहे. आत्ता मित्रांनो मी तुम्हाला घेऊन जातो आहे हिरण्यकेशीच्या घाटावर, जो मंदिरापासून एक दोनशे मीटरवर आहे आणि दुथडी भरून वाहणारी अशी सुंदर हिरण्यकेशी. त्याच्या बाजूलाच हे मित्रांनो नारळाचे झाडं आहेत, ऊसाचे मळे आहेत. चला मी आता तुम्हाला तिकडे घेऊन चाललो आहे. पाहू शकताय पायऱ्यांची सोय करण्यात आलेली आहे घाटापर्यंत. हिरण्यकेशीचा सुंदर असा हा घाट आपल्याला आता पाहायचा आहे. बाजूला हे ऊसाचे मळे आहेत. मी सात सात वर्षापूर्वी एकदा आलो होतो मित्रांनो, त्याच्यानंतर आत्ता येण्याचा योग आलेला आहे. त्यावेळेस हा घाट खूप सुंदर होता, मात्र आता हा घाट कोसळलेला आहे. पूर्वी अशा मस्तपैकी पायऱ्या होत्या ज्या नदीपर्यंत जात होत्या, मात्र तो आता घाट शेवटचं जे घाटाचं टोक आहे ते कोसळलेलं आहे मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो, हिरण्यकेशीचा हा सुंदर असा हा परिसर. मी थोडंसं पुढे जाऊन दाखवू शकलो असतो, मात्र थोडासा घाट डेंजर आहे, पडलेला आहे घाट. पहा.